औरंगाबाद राष्ट्रवादी युवक कॉंग्रेसच्या नवनिर्वाचित सदस्यांची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली होती. यामध्ये निवड झालेल्या सदस्यांचा सोमवारी सत्कार करण्यात आला.
मागील आठवड्यात राष्ट्रवादी युवक काँग्रेसची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या जिल्हा अध्यक्षपदी शैलेश चौधरी यांची निवड करण्यात आली. माजी ग्रामीण युवक राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष विश्वजित चौधरी यांच्या हस्ते शैलेश चौधरी यांचा सत्कार करण्यात आला. जिल्हाभर पक्षाचा विस्तार करू, पक्ष वाढवण्याचे काम करू, तसंच शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त सायकल रॅली आणि रक्तदान शिबिराचं आयोजन करणार असल्याचं ग्रामीण युवा जिल्हा अध्यक्ष शैलेश चौधरी यांनी सांगितलं. याचबरोबर पक्षाच्या नावावर कुठलेही गैरकारभार चालू देणार नाही असं राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी जिल्हा अध्यक्ष विश्वजित चौधरी यांनी सांगितलं.
नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त अमृत महोत्सवी वाढदिवस सप्ताह जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं साजरा करणार आहे. आणि मराठवाड्यावर भूतो न भविष्यती असा पडल्या पडलेल्या या दुष्काळाच्या सावटाच्या निमित्तानं समाज उप उपयोगी आणि कुठंतरी शेतकऱ्यांच्या पीडितांच्या मदतीचे कार्यक्रम आपण घेऊन त्या त्याप्रमाणे समाजाला मदत होईल आणि दुष्काळाचं सावट कुठंतरी दुष्काळाचं सावट तर कमी होऊ शकत नाही, परंतु त्यामध्ये कुठंतरी ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्यांना न लोकांना त्याची मदत होईल आणि निमित्त पवार साहेबांच्या वाढदिवसाचं असेल अशा पद्धतीनं नियोजन राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या संपूर्ण जिल्हाभर करण्यात आलेलं आहे.
सहा डिसेंबरला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त एकात्मिक सायकलची रॅली आणि तालुक्यावाईज प्रत्येक तालुका अध्यक्ष, शहराध्यक्षांना त्याची जबाबदारी देऊन आदरणीय साहेबांच्या वाढदिवसानिमित्त प्रत्येक तालुक्यात आरोग्य शिबिर घेण्यात येणार आणि साहेबाचा वाढदिवस हा औरंगाबाद जिल्ह्यात सगळ्यात जास्त चांगल्या प्रकारे होईल याची काळजी आहे.
आपलं युवक काँग्रेसतर्फे माननीय जाणता राजा शरदचंद्र प पवारसाहेब राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून सायकल रॅली, रक्तदान शिबिर आणि वेगवेगळ्या माध्यमातून प्रत्येक गावागावामध्ये, वाड्या वस्त्यावर, तांड्यावर चांगल्या पद्धतीनं आणि जोशपूर्ण कार्यक्रम घेऊन राष्ट्रवादी युवक काँग्रेस सादर करणार आहे.
आदरणीय लाडके नेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त औरंगाबाद तालुक्यामध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून वस्ती शाळेच्या मुलांना ड्रेस, आरोग्य शिबिर, सायकल रॅली आणि उत्तीर्ण विद्यार्थ्यांना पुस्तक वाटपाचं आयोजन केलेलं आहे. उर्वरित आमचे माननीय सामान्य जिल्हाध्यक्ष शैलेश चौधरी साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही पुढचं काम बघू.
Twenty-nine seconds.